बुधवारपासून गणेश उत्सवाला प्रारंभ झालाय. घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालंय. Sakal संध्याकाळ होणारी आरती, त्यानंतर प्रसादाचं वाटप म्हणजे चैतन्याचं प्रतीक असतं. गणपतीला मोदक आवडतात. कधी काळी घरोघरी नारळाचं सारण घालून बनवलेले मोदक हाच गणपतीचा नैवेद्य असायचा. कुणी तळणीचे मोदक तर कुणी उकडीचे मोदक बनवायचे. पण आता काळ बदललाय. गणपती बाप्पांसमोर बावन्न भोगासह विविध प्रकारच्या फ्लेवर्सचे मोदक नैवेद्यापोटी येऊ लागलेत. विशेषतः अनेक स्वीटमार्टमध्ये विविध रंगाच्या आणि फ्लेवर्सच्या मोदकांची प्रचंड व्हरायटी पाहायला मिळते. पण गणरायाच्या नैवेद्यांमध्ये विविधता असली तरी उकडीचे आणि तळलेल्या मोदकांची जागा अन्य कोणतीच मिठाई घेऊ शकत नाही, हे वास्तव आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या सण उत्सव परंपरेतील एक प्रमुख सण आहे. मुळात भारतीय संस्कृतीमध्ये गणेशाला सर्वाधिक मान आहे. कोणत्याही मंगल कार्याची किंवा पूजेची सुरुवात गजाननापासून होते. सध्या गणेश उत्सवामुळं घरोघरी आरती, नैवेद्य यातून प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. श्री गणेशाला नैवेद्य दाखवण्यासाठी अनेक घरात मोदकाची निवड होते. गणेश चतुर्थीला तर हमखास मोदक बनवले जातात. पूर्वी घरोघरी उकडीचे किंवा तळणीचे मोदक बनायचे. मोदक बनवणं हे तसं सोपं काम नाही. गूळ आणि खोबऱ्याच्या सारणाला तांदळाच्या पारीत अलगद सारायचं आणि त्याच्या छान पाकळ्या जुळवायच्या, हे कौशल्याचं काम आहे. पण बदलत्या काळात गणपतीच्या नैवेद्यातही विविधता आली. मिठाईच्या दुकानात तयार मोदक मिळू लागले, तेही खवा, मलई आणि विविध फ्लेवर्सचे. मँगो, चॉकलेट, पिस्ता, गुलकंद, अंजीर अशा विविध फ्लेवर्समधली मिठाई सदृश मोदक सहज उपलब्ध होतात. काही गणेश भक्तांनी छप्पन्न भोग नैवेद्य दाखवायला सुरुवात केली आहे, तर काही घरांमध्ये अजूनही दूध साखरेपासून विविध प्रकारच्या फळांचा नैवेद्य दाखवला जातो. शिवाय लाडू, पेढे, विविध प्रकारची बर्फी असा नैवेद्यही असतोच. पण नैवेद्यामध्ये कितीही व्हरायटी आली तरी मोदकाचं स्थान कायम आहे. गणरायाला ज्याप्रमाणे जास्वंदीचं फूल, दुर्वा, आघाडा आवडतो, त्याचप्रमाणे मोदक हे त्याचा आवडता खाद्यपदार्थ असल्याची भावना गणेश भक्तांमध्ये आहे. त्यामुळं श्री गणरायाला उकडीचे किंवा तळलेल्या मोदकांचा नैवेद्य देण्यासाठी घरची अन्नपूर्णा राबत असते. गुळ खोबऱ्याचं किंवा पंचखाद्याचं सारण भरून बनवलेले मोदक, त्यावर तुपाची धार म्हणजे समाधान आणि तृप्ती असते. मोदक हा पदार्थ तसा कोकणातील आहे, पण या मोदकानं साऱ्यांनाच मोहित केलंय. त्यामुळं स्वीटमार्टमधील विविध फ्लेवर्समधील विविध रंगाचे मोदकांचे ट्रे खुणावत असतील तरी अजूनही उकडीच्या मोदकांची क्रेज कायम आहे.